करवीर तालुक्यातील शिंदेवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या नेहरू विद्यामंदिरमध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांची रथातून मिरवणूक काढून प्रवेशोत्सव झाला. सजवलेल्या रथातून हलगी, लेझिम आणि पारंपरिक वाद्याच्या तालावर फटाक्यांची आतषबाजी करत पहिलीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. करवीर तालुक्यातील शिंदेवाडी इथं शनिवारी जिल्हा परिषदेच्या नेहरू विद्यामंदिर शाळेच्या वतीनं पहिलीच्या विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव जल्लोषात करण्यात आला. ग्रामपंचायत प्रांगणातून मान्यवरांच्या उपस्थितीत पहिलीत प्रवेश घेणाऱ्या मुलांना सजवलेल्या रथात बसवण्यात आलं. लेझिमच्या तालावर पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाली. रथ शाळेच्या आवारात येताच मुलांचं औक्षण करून त्यांना वर्गात बसवण्यात आलं. नवागत विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि भेटवस्तूंचं वाटप करण्यात आलं. शिंदेवाडी इथल्या शाळेत पहिलीला 22 मुलं दाखल झाल्यानं उद्दिष्टापेक्षा जास्त पट झाला. यावर्षी पहिलीपासून सेमी इंग्रजी सुरू झालं असून शाळेची गुणवत्ता, शिस्त, संस्कारक्षम वातावरण, कुशल आणि उच्चशिक्षित शिक्षक स्टाफ यामुळं इंग्रजी माध्यमातील शाळेत शिक्षण घेणारी 11 मुलं नव्यानं या शाळेत दाखल झाली आहेत. 122 पट असणारी शाळा आता 149 पटापर्यंत गेल्याचं मुख्याध्यापक SP Patil यांनी सांगितलं. यावेळी सरपंच जयश्री शिंदे, उपसरपंच संदीप शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, शिक्षक NS Kamble, Vishnu Khot, Sharifa Maner, Pranita Teli, Sulabha Desai, उपसरपंच संदीप शिंदे, अंबाजी पाटील, रंजना पाटील, दिलीप पाटील, विनायक पाटील, बाबासो चव्हाण, नारायण कुंभार, राकेश पाटील, संस्थांचे पदाधिकारी, गावातील तरुण मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते.